नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे होळी विशेष अतिशय सोप्या पद्धतीने झटपटीत तयार होणारी रंगबिरंगी चविष्ट mithai. स्पेशली लहान मुलांसाठी ही रेसिपी खूपच खास असणार आहे. विशेषतः ही रेसिपी फक्त पाच मिनिटांमध्ये तयार करणार आहोत. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कलरफुल mithai बनवण्यासाठी इथे मी चार मोठ्या आकाराचे ब्रेड घेतले आहे. त्यानंतर वेगवेगळ्या शेपमध्ये ब्रेड कटिंग करून घ्यायचे आहे. इथे मी कुकी कटर घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप देऊ शकता. तर इथे मी एका ब्रेडवर चारी कटर ठेवले आहेत व एक एक करून अशा पद्धतीने ब्रेड कट करून घेते. तर इथे सर्व ब्रेडला शेप देऊन झाला आहे. मिठाईचं स्टफिंग व त्याचं सिरप बनवण्याची तयारी करूया. तर इथे मी एक वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे. फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पूड घेतली आहे. पाण्यामध्ये साखर मिक्स झाल्यानंतर वेगवेगळ्या वाट्यांमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच कलरची mithai बनवणार आहे, त्यासाठी मी पाच बाऊल घेतले आहे. प्रत्येकी बाऊलमध्ये वेगवेगळा कलर ड्रॉप टाकून मिक्स करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही रंग टाकू शकता. हे सर्व खाण्याचे रंग आहेत. तर अशा पद्धतीने सर्व कलर मी शुगर सिरपमध्ये मिक्स करून घेते. कलर टाकल्यामुळे mithai आणखीन आपली कलरफुल दिसेल. तर अशा पद्धतीने मी सर्व कलर मिक्स करून घेतले. मिठाईच्या स्टफिंगसाठी इथे मी व्हिप क्रीम घेतली आहे. ऑर्डरच्या केकमधून थोडी क्रीम उरली होती तर हीच क्रीम मी वापरली आहे इथे. त्याचबरोबर इथे आपण दोन चमचे दूध पावडर घ्यायची आहे. एका दहा रुपयाच्या पॅकेटमध्ये साधारणतः दोन चमचे दूध पावडर असते, तेच पॅकेट इथे मी टाकलं आहे व त्याचबरोबर दोन चमचे थंडाईचा मसाला इथे मी घेतला आहे. थंडाईचा मसाला याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाईच्या स्टफिंगसाठी तुम्ही याऐवजी फक्त दुधाची साय व त्यामध्ये मिल्क पावडर टाकून थोडेसे ड्रायफ्रूट कट करून टाकले तरीसुद्धा ते स्टफिंग खूप छान लागतं.
त्यानंतर इथे आपलं स्टफिंग तयार झालं आहे. तर आपण mithai बनवायला सुरुवात करूया. त्याचबरोबर इथे मी एक वाटी खोबऱ्याची पावडर घेतली आहे. ही पावडर आपण मिठाईच्या वर गार्निशिंग करणार आहोत. इथे मी कटिंग केलेला ब्रेड घेतला आहे व त्यावर तयार केलेलं मिठाईचं स्टफिंग पसरवून घ्यायचं आहे व दुसऱ्या ब्रेडला सुद्धा मिठाईचं स्टफिंग पसरवून घ्यायचं. त्यानंतर इथे दोन्ही ब्रेड एकमेकांना चिटकवून अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे व तयार केलेल्या शुगर सिरपमध्ये एक ते दोन सेकंदासाठी डीप करायचं आहे व त्यातील एक्स्ट्राचं शुगर सिरप प्रेस करून काढायचं आहे. त्यानंतर इथे मी खोबऱ्याची पावडर घेतली आहे, ती या मिठाईवर टाकून गार्निशिंग करायची आहे. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता अगदी कलरफुल अशी mithai तयार झाली आहे. खूपच सोपी आणि फक्त पाच मिनिटांमध्ये खूपच चविष्ट mithai आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व mithai तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे मी मिठाईवर थोडंसं रोज सिरप टाकत आहे. एका पायपिंग बॅगमध्ये थोडंसं रोज सिरप भरून प्रत्येकी मिठाईवर एक एक किंवा दोन दोन ड्रॉप टाकायची आहे किंवा तुम्ही इथे पिस्ता किंवा काजूसुद्धा लावू शकतात, पण रोज सिरपमुळे mithai आणखीन आकर्षित दिसते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय कलरफुल व अतिशय चविष्ट असणारी होळी विशेष रंगबिरंगी mithai. खूपच सोपी रेसिपी आहे आणि फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी तुम्ही या होळीसाठी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना भरपूर आवडेल. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.